नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मिरज बस डेपो येथील स्थापत्य आणि विद्युतीकरण कामाच्या आयुक्तांकडून पाहणी. केंद्र शासन पुरस्कृत पी एम ई बस सेवा योजनेअंतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज येथील नियोजित बस डेपोवर सुरू असलेल्या स्थापत्य आणि विद्युतीकरण कामांची पाहणी माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी यांनी आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केली आहे. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी सद्यस्थितीचा आढावा घेतला, तसेच काम गतीने आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित विभागांना दिल्या. यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्त श्री रोकडे, उपायुक्त सौ स्मृती पाटील, माननीय शहर अभियंता श्री चव्हाण, माननीय नगर रचनाकार श्री गायकवाड, माननीय कार्यकारी अभियंता विद्युत श्री चव्हाण, प्रशासकीय कार्यकारी अभियंता श्री विनायक जाधव, उपअभियंता श्री महेश मदने, बांधकाम आणि नगररचना विभागातील अभियंते, संबंधित मक्तेदार तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मेहता उपस्थित होते. या पाहणीमुळे बस डेपोचे काम गतिमान होऊन नागरिकांना लवकरच या योजनेचा लाभ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.